नमस्कार, मी Prashant Kadam. One nation one election जो गेल्या अनेक वर्षांपासून मोदी सरकारचा अजेंडा आहे, त्या संदर्भात आज एक अत्यंत महत्त्वाची घडामोड घडलेली आहे. केंद्रीय कॅबिनेटमध्ये वन नेशन वन इलेक्शनच्या प्रस्तावित विधेयकाला मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भात माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमण्यात आलेली होती आणि त्या समितीनं जो अठरा हजार पानांचा अहवाल दिलेला होता तो अहवाल केंद्र सरकारनं स्वीकारलेला आहे. त्यामुळं मोदी सरकार one nation one election म्हणजे देशामध्ये एकत्रित निवडणुका घेण्याच्या विचारामध्ये आहे. त्या दृष्टीनं त्यांनी पहिलं पाऊल टाकलेलं आहे. आता कदाचित महाराष्ट्रातल्या लोकांना याच्यामध्ये थोडीशी गंमत वाटेल की आपल्याकडं इथं महापालिकाच्या निवडणुका जवळपास पाच पाच वर्षांपासून झालेल्या नाही आहेत. नवी मुंबई, मुंबई, पुणे, कोल्हापूर अशा अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका गेल्या पाच वर्षांपासून रखडलेल्या आहेत. त्या एकत्रित काय पाच वर्षांपासून साध्या होत नाहीयेत. दुसरीकडे महाराष्ट्र आणि हरियाणा निवडणूक एकत्रित होणं अपेक्षित होती. महाराष्ट्र, हरियाणा, त्याच्यानंतर झारखंड, काश्मीर चार राज्यांची विधानसभा निवडणूक होणार होती, पण ती दोन राज्य एकावेळी अशा पद्धतीनं दोन भागामध्ये विभाजित करण्यात आली. पण दुसरीकडे सरकार मात्र वन नेशन वन इलेक्शनचा नारा देतंय आणि त्या दृष्टीनं पाऊल देखील टाकतंय. पण आज जी घडामोड झालेली आहे याचा अर्थ लगेचच one nation one election लागू झालं असा होत नाही, कारण याच्या संदर्भात आत्ता फक्त कॅबिनेटनं त्या प्रस्तावित विधेयकाला मंजुरी दिली आहे. आता हे विधेयक कदाचित संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकार आणेल, त्याच्यावरती जेव्हा सगळ्या सभागृहाची मोहर उमटेल आणि त्यातही हे संविधान दुरुस्ती विधेयक आहे, घटना दुरुस्ती विधेयक आहे, त्यामुळं दोन तृतीयांश बहुमताची गरज असते. त्यामुळं लोकसभेमध्ये किमान तीनशे बासष्ट आणि राज्यसभेमध्ये एकशे त्रेसष्ट सदस्यांचं अनुमोदन किंवा त्यांची मंजुरी लागेल. त्याच्यानंतर हे one nation one election जे आहे ते लागू होईल. काल परवाच खरं तर देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा सुतोवाच केलेलं होतं की मोदी सरकार त्यांच्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये one nation वन इलेक्शनची अंमलबजावणी करणार आहे आणि पाठोपाठ केंद्रीय कॅबिनेटचा हा प्रस्ताव आलेला आहे. आता खरं तर स्वातंत्र्यानंतर देशाच्या ज्या पहिल्या तीन लोकसभा निवडणुका झाल्या एकोणीसशे बावन्न, सत्तावन्न आणि बासष्ट या एकत्रितच झालेल्या होत्या. म्हणजे त्यावेळी एकाच वेळी देशाची आणि सगळ्या विधानसभांची निवडणूक एकत्रित होत होती.
पण नंतर साधारणपणे सदुसष्टच्या आसपास काही राज्य सरकारं बरखास्त करण्यात आली आणि मग नंतर एकोणीसशे सत्तरमध्ये लोकसभासुद्धा बरखास्त करण्यात आली आणि तिथून हे सगळं शेड्यूल जे आहे ते बिघडलेलं होतं आणि त्यामुळं आपल्याकडं असा सातत्यानं निवडणुकांचा हंगाम जो आहे तो सुरू असतो. आता एकीकडे निवडणुकांवरचा खर्च वाचवण्यासाठी आपण हे करतोय किंवा ते करणं आवश्यक आहे असं सरकार किंवा पंतप्रधान मोदी सारखं म्हणत असतात, तर दुसरीकडे प्रादेशिक पक्षांचा याला खूप मोठा आक्षेप आहे. त्यांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं आता एकत्रित निवडणुका घेण्याचा हट्ट करणं म्हणजे एकतर राष्ट्रीय पातळीवरती जेव्हा निवडणूक होते तेव्हा प्रादेशिक मुद्दे जे आहेत ते थोडेसे कमी हायलाईट होतात, त्याच्याकडे कोणाचं लक्ष जात नाही आणि म्हणून हा एक प्रकारे प्रादेशिक अस्मितेवरचा घाला आहे असं अनेक पक्षांना वाटतंय. आता जेव्हा लोकसभा निवडणूक होत होती त्याचवेळी अचानकपणे या सगळ्याबद्दलच्या हालचालींना वेग आलेला होता आणि अनेकांना असं वाटलं होतं की कदाचित दोन हजार चोवीसची निवडणूक पण होतीये की नाही, पण त्यावेळी रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती बनवण्यात आलेली होती आणि या समितीनं जवळपास देशातल्या बासष्ट पक्षांना संपर्क केला. त्यापैकी बत्तीस पक्ष जे भाजप आणि इतर मित्र पक्ष आहेत त्यांनी या सगळ्या प्रस्तावाला एक प्रकारे हिरवा कंदील दाखवलेला आहे, त्याच्या बाजूने आहेत ते. पंधरा पक्ष याच्या विरोधात आहेत, ज्याच्यामध्ये काँग्रेस, समाजवादी पक्ष, तृणमूल आणि इतर अनेक महत्त्वाच्या पक्षांचा समावेश आहे. पंधरा पक्षांनी अजूनही आपली भूमिका हो की नाही अशा शब्दात कळवलेली नाही आणि त्यामुळं जोपर्यंत या सगळ्या प्रश्नावरती सभागृहामधलं बहुमत आहे की नाही हे कळत नाही तोपर्यंत याची अंमलबजावणी किती तातडीनं होतीये हे इतक्या लवकर आपल्याला कळणार नाही. आता साहजिक आहे की जर सायमल्टेनियस इलेक्शन्स करायचे असतील तर मग आत्ता जे विधानसभा निवडणुकांचं शेड्यूल आहे, एखाद्या राज्याची निवडणूक दोन हजार सत्तावीसला होणार असेल, जशी उत्तर प्रदेशची होणार आहे, मध्य प्रदेशची, राजस्थानची तर दोन हजार अठ्ठावीसला होणार आहे, मग दोन हजार एकोणतीसला या सगळ्या निवडणुका एकत्रितपणे घेणं मोदी सरकारला कसं शक्य होईल? तर त्याच्या संदर्भात जो रामनाथ कोविंद कमिटीचा रिपोर्ट आहे तो काय सांगतो, तर त्यांनी पहिली सूचना केलेली आहे की एकत्रित निवडणुका म्हणजे देशाची लोकसभा आणि देशाच्या सर्व विधानसभा यांच्या निवडणुका एकत्रित घ्या, हा पहिला टप्पा. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आपल्या, महापालिका असतील किंवा नगरपालिका असतील, यांच्या निवडणुका नंतर सगळ्या देशभरामध्ये एकत्रित घ्या, म्हणजे असे दोन टप्पे करा, ही सूचना रामनाथ कोविंद समितीनं केलेली होती. त्यांचं म्हणणं होतं की पहिल्यांदा लोकसभा निवडणुका आणि विधानसभा एकत्रित झाल्यानंतर पुढच्या शंभर दिवसामध्ये म्हणजे तीन महिन्यामध्ये मग नंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेता येतील. आता साहजिक आहे की ज्या विधानसभा निव विधानसभांचा कार्यकाळ थोडासा बाकी असेल किंवा ज्यांचा थोडासा वाढवावा लागेल त्यांचं नेमकं काय करणार?
तर त्याच्यासाठी रामनाथ कोविंद समितीची शिफारस आहे की या संदर्भात राष्ट्रपतींना जे अधिकार आहेत विधानसभा भंग करण्याचे, त्यांचा कार्यकाळ वाढवण्याचे, ते एक प्रकारे वापरून हा निर्णय जो आहे तो घेता येईल. पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीचं शेड्यूल अनाऊन्स करायचं आणि एक संविधान दुरुस्ती करून एक नोटिफिकेशन काढायचं ज्या अंतर्गत देशातल्या इतर सगळ्या विधानसभा निवडणुकांचा कार्यकाळ जो आहे तो त्या लोकसभेची निवडणूक होईपर्यंत वाढवला जाईल किंवा काहींचा कमी केला जाईल. आता काहींचा कमी आणि काहींचा वाढेल कसा, तर तुम्ही महाराष्ट्राचं उदाहरण घ्या. महाराष्ट्राची निवडणूक आत्ता म्हणजे दोन हजार चोवीस नोव्हेंबरला होणार आहे, म्हणजे तिचा कार्यकाळ दोन हजार एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत असेल. पण जर सायमल्टेनियस इलेक्शन म्हणजे एकत्रित निवडणुका दोन हजार एकोणतीसच्या मार्चमध्येच होणार असतील तर महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ जो आहे तो सहा महिन्यांनी कमी होईल. उत्तर प्रदेशच्या निवडणुका दोन हजार सत्तावीसमध्ये अपेक्षित आहेत, पण मग दोनच वर्षामध्ये पुन्हा देशाच्या निवडणुका एकत्रित घ्यायच्या असतील तर या विधानसभा निवडणुकांचं काय करणार? एकतर त्यांना दोनच वर्षांचा कार्यकाळ दिला जाईल किंवा मध्य प्रदेश, राजस्थान की ज्यांचा कार्यकाळ आता दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आहे आणि फक्त सहा महिने त्यांचा कालावधी बाकी असेल तर त्यांच्यासाठी कदाचित निवडणुका तेवढ्या काळापुरत्या होणारच नाहीत ज्यांचा एक एक वर्षापेक्षा कमी काळ आहे. त्यामुळं अशा पद्धतीची एक तरतूद करण्याची सोय या रामनाथ कोविंद कमिटीनं केलेली आहे. दुसरं एक सांगितलेलं आहे की जर एखाद्या पक्षाला बहुमत नाही मिळालं, सरकार स्थापन झालं नाही तरी सुद्धा त्या विधानसभेची टर्म जी आहे ती मात्र बदलणार नाही, जेणेकरून हे सगळं शेड्यूल विस्कळीत होऊ नये, अशी सुद्धा सूचना या समितीच्या रिपोर्टमध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे जर दोन हजार एकोणतीस ते चौतीस असा कार्यकाळ आहे लोकसभा आणि विधानसभांचा, आणि जर महाराष्ट्रामध्ये मध्यावधी निवडणुकांची वेळ आली दोन हजार एकतीसच्या आसपास, तर निवडणुका होऊन नव्या सरकारला फक्त दोन हजार चौतीसचाच कार्यकाळ मिळावा अशा पद्धतीची एक सूचना या समितीनं केलेली आहे. अर्थात एक लक्षात घ्या की मी आत्ता तुम्हाला फक्त या समितीच्या शिफारसी सांगतोय. कदाचित संसदेमध्ये जेव्हा हे विधेयक येईल त्याच्यामध्ये काही बदल होतील, पक्ष काही नवे बदल सुचवतील, ज्यांना काही आक्षेप असतील ते लोक आक्षेप मांडतील आणि जर सरकारला वाटतं की हा बदल आपण स्वीकारला पाहिजे तर कदाचित तशा पद्धतीनं अजून काही बदल हे नक्कीच याच्यामध्ये होतील आणि त्याच्यानंतर मग देशामध्ये एकत्रित निवडणुका ज्या आहेत त्या होऊ शकतील.
मोदी सरकार वारंवार शंभर दिवसांचा अजेंडा आपण तयार करतोय असं म्हणत होतं. मागच्या वेळी लक्षात घ्या, दोन हजार एकोणीसच्या दुसऱ्या टर्ममध्ये शंभर दिवसातला पहिला निर्णय झालेला होता कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचा, आणि या टर्ममध्ये शंभर दिवस अगदी कालच पूर्ण झालेले आहेत आणि त्याचवेळी one nation one election संदर्भातला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय मोदी सरकारनं घेतलेला आहे. अर्थात वक्फ सारख्या अत्यंत महत्त्वाच्या विधेयकावरती सुद्धा सरकारला जे पी सी नेमावी लागली, म्हणजे केवळ बहुमताच्या जोरावरती हे विधेयक मंजूर करता आलं नाही. तसंच कदाचित one nation one election संदर्भात होण्याची शक्यता आहे. सगळ्यांना सोबत घेऊन आणि सगळ्यांचा विचार करूनच याची अंमलबजावणी करावी लागेल आणि त्यानंतरच हे पाऊल जे आहे ते टाकता येणार आहे. आणि त्यामुळं या one nation वन इलेक्शनचा एक जो आग्रह, म्हणजे अशा अनेक गोष्टींचा one nation वन युनिफॉर्मचा सुद्धा आग्रह धरलेला आहे. One nation one ration card म्हणजे अगदी एक देश आणि एकच गोष्ट, हा जो आग्रह आहे तो अनेकदा भाजपनं धरलेला आहे. पण मुळामध्ये देश विविधता असलेला आहे, विविधतेत एकता असलेला आहे. दाक्षिणात्य देशांची संस्कृती खूप वेगळी आहे आणि त्यामुळं या मुद्द्यावरती सगळे राज्य सरकार एकत्रित येत आहेत का, विशेषतः ज्यांचा कार्यकाळ बाधित होणार आहे, ज्यांना पुढच्या निवडणुका सुद्धा कदाचित अनेकांना मिळणार नाहीत, त्यांचं नेमकं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं आहे, यानंतरच आपल्याला कळेल की याची अंमलबजावणी कधी होते. जर दोन हजार एकोणतीसलाच याची अंमलबजावणी करायचं मोदी सरकारच्या डोक्यात असेल तर अजून दोन महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या की त्या निमित्तानं एकतर महिला आरक्षणाची अंमलबजावणी मोदी सरकार पुढच्या टर्मला करण्याची दाट शक्यता आहे. महिला आरक्षणाचं विधेयक मंजूर झालंय, ज्यावेळी पुढची जनगणना पूर्ण होईल त्याच्यानंतरच्या पहिल्या निवडणुकांमध्ये ते लागू होईल असं म्हटलं गेलेलं आहे. आणि कदाचित त्याचवेळी मग देशाच्या लोकसभेच्या जागासुद्धा वाढणार का, कारण देशाची नवी संसद त्या हिशोबानं बांधलेली आहे की जेणेकरून अगदी नऊशे हजार लोक एका वेळी बसू शकतील. आणि त्यामुळं हे सगळं डिलिमिटेशन, त्याच्यानंतर महिला आरक्षण, एक देश एक निवडणूक, अशा सगळ्या गोष्टी एकत्रित आणून विरोधकांना एक प्रकारे भांबावून सोडण्याचं एक रणनीती जी आहे आणि ज्या माध्यमातून पुन्हा एकदा आपली सत्ता यावी हा प्रयत्न कदाचित मोदी सरकार करू शकतं. आणि त्या दृष्टीनं one nation वन इलेक्शनचा हा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा आहे. आता याच्या संदर्भात काही पाच कलमं जी आहेत ती संविधानातली घटनेतली खूप महत्त्वाची आहेत. एकतर कलम त्र्याऐंशी ज्या अंतर्गत लोकसभेचा कार्यकाल निश्चित करण्यात आलेला आहे आणि अनुच्छेद याच्यातला त्र्याऐंशी दोन मध्ये एक असं प्रावधान आहे की लोकसभेचा कार्यकाळ जो आहे तो एकावेळी एका वर्षानं वाढवला जाऊ शकतो.
कलम पंच्याऐंशी नुसार राष्ट्रपतींना लोकसभा आधी भंग करण्याचा सुद्धा अधिकार आहे. कलम एकशे बहात्तर नुसार विधानसभेचा कार्यकाळ निश्चित करण्यात आलेला आहे आणि तो कार्यकाळ सुद्धा एका वर्षांनी वाढवण्याची मुभा आहे. सोबतच राष्ट्रपतींना राज्यपालांच्या मार्फत विधानसभा भंग करण्याचे अधिकार सुद्धा कलम एकशे चौऱ्याहत्तरच्या अनु अनुषंगानं आहेत. आणि कलम तीनशे छप्पन्न आपल्याला माहिती आहे की राष्ट्र एखाद्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट सुद्धा लावली जाऊ शकते. त्यामुळे या पाच कलमांच्या आधारे या निर्णयाची अंमलबजावणी जी आहे ते होऊ शकते. आता one nation one election म्हणजे खरं तर एकदा निवडणूक झाली की परत पाच वर्ष निवडणुका होणार नाहीत. सरकारला आपल्या कार्य कामकाजावरती फोकस करता येईल त्या उद्देशानं कदाचित या निवडणुका चांगल्या असतीलही, पण आपल्याकडं ज्या पद्धतीनं हे सगळं शेड्यूल आता बिघडलेलं आहे ते पुन्हा एकदा एकत्रित आणणं हे सगळ्या प्रादेशिक अस्मिता लक्षात घेता तसं खूप जिकिरीचं काम आहे. आणि मी म्हटलं तसं की एक जर जर खरोखर तुम्हाला निवडणुकांची पर्वा असती तर महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या आणि महत्त्वाच्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही आहेत, आपल्या महानगरपालिकांच्या निवडणुका गेल्या पाच पाच वर्षांपासून झालेल्या नाही आहेत आणि त्याच्याबद्दल कुणालाही काहीही पडलेलं नाही आहे. सुप्रीम कोर्टामध्ये दीड ते दोन वर्षांपासून या सगळ्या प्रकरणाची तारीख सुद्धा मिळत नाहीये आणि आता त्याच सरकारकडून one nation one इलेक्शनचे गोडवे मात्र गायले जात आहेत. आज फक्त कॅबिनेटमध्ये हा रिपोर्ट आपले माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या समितीचा स्वीकारला गेलेला आहे. आता पुढं जेव्हा विधेयक मांडलं जाईल अधिवेशनामध्ये संसदेच्या, त्याच्यानंतर आपल्याला कळेल की किती वेगानं अंमलबजावणी होतीये. पण ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे, याच्याबद्दल वारंवार भाजपच्या वर्तुळातून बोललं गेलेलं आहे. फायदे तोटे याचे काय आहेत, कसा नेमका परिणाम होणार आहे लोकशाहीवरती, याच्याबद्दल कदाचित आपल्याला अधिक विस्तारानं सविस्तर बोलावं लागेल, काही तज्ज्ञांशी बोलावं लागेल, ते आपण करूच. पण ही एक अत्यंत महत्त्वाची घडामोड तुमच्यापर्यंत नेमकेपणानं पोहोचावी यासाठीचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला याच्या संदर्भात काही प्रश्न असतील, सूचना असतील किंवा या व्हिडिओतून तुम्हाला काही वाटलं असेल तर ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.